कारण हा महाराष्ट्र उभा देश तरी बापाच्या जीवावर चालतो, ना की कुठल्याही नेत्याच्या खुर्चीवर चालत नाही.
भगतसिंहाच्या भूमिकेत शेतकऱ्याला येऊ देऊ नका. तो शेती करतोय तिथवर बरं आहे.
तो अतिवृष्टीनं फक्त त्याचं शेतातील पीक नाही तर त्याची उभ्या पुढच्या 20 वर्षाची स्वप्न वाहून गेली, माती सुद्धा वाहून गेली आणि शेतकऱ्याच्या स्वप्नाची सुद्धा माती झालेली.
कुण्यातरी शेतकऱ्याने एका अजितदादाला कोणाला तरी प्रश्न विचारला, त्याच्यावर गुन्हा, पोलिसांनी त्याला धक्के मारीत बाहेर काढलं, त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
बाहेर काढलं.
आव्हान करून सांगतो मुख्यमंत्र्यापर्यंतच्या लोकांना की तुम्ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं नाव घेण्याचं तुम्हाला नैतिकता अधिकारच नाही ठेवल्या राहिलेला. महापुरुषाचं नाव घेण्याचा अधिकार आहे का पहिल्यांदा?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
4:45 वाजता सकाळी तुम्ही सरकार बनवू शकता, एका मिनिटात तुम्ही मागण्या मान्य करू शकता आणि होऊ शकते.
बनवू शकता.
लोकशाही आहे आणि लोकशाहीला तुम्हाला प्रत्येक 5 वर्षाला लोकांच्या दारात उभं राहावं लागतं, मताची भीक मागावी लागते. स्पष्ट शब्दात म्हणणं आहे माझं, पुढच्या 5 वर्षी लक्षात घ्या.
नमस्कार, Pramod Bhong Speaks या तुमच्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मी सध्या आहे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कोरडेवाडी या ठिकाणी. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी कन्या राजश्रीताई उंबरे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणाचा त्यांचा आजचा 10वा दिवस आहे. आपण थेट त्यांच्याशी बोलूया. राजश्रीताई, कुठल्या विविध मागण्यांसाठी तुमचं उपोषण सुरू आहे?
एकूण आमच्या 5 मागण्या आहेत ज्यासाठी आमचा आमरण उपोषण गेल्या 10 दिवसापासून चालू आहे. त्यातील प्रमुख मागणी म्हणजे कोरडेवाडीतील साठवण तलावास पाणी उपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी. जी आता अतिवृष्टी झाली आहे त्यामध्ये सरकारने ओला दुष्काळ जाहीर केलेला आहे, परंतु त्यामध्ये वाढ करत हेक्टरी 50,000 रुपयांची मदत प्रत्येक शेतकऱ्यांना करण्यात यावी. त्याचबरोबर सोलापूर व मराठवाड्यातील विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक फीस आहे ती माफ करण्यात यावी आणि ज्ञानराधा बँकेतील ज्या ठेवीदारांच्या ठेवी आहेत त्या ज्ञानराधा बँकेची मालमत्ता जप्त करून केलेली आहे व त्याचा लिलाव करून लवकरात लवकर ठेवीदारांचे ठेवी परत करण्यात यावी.
उपोषणाचा आजचा कितवा दिवस सुरू आहे तुमचा?
आज उपोषणाचा 10वा दिवस चालू आहे.
प्रशासनाने दखल घेतली आहे का उपोषणाची?
प्रशासनाने म्हणताना आपण एका कोरडेवाडी या गावामध्ये हे उपोषण चालू आहे. जर का तहसीलदारांनी दखल घ्यावी यासाठी गावकऱ्यांच्या वतीने व आमच्या संघटनेच्या वतीने तहसीलदाराच्या कार्यालयासमोर बैलगाडी जाळली, त्यावेळेस कुठेतरी तहसीलदार या ठिकाणी भेट देऊन गेले व जी कोरडेवाडीची जी साठवण तलावाची आमची मागणी आहे त्या अंतर्गत जलसंधारणचे कार्यकारी अभियंता यांनी या ठिकाणी भेट दिली नाही. बाकी प्रशासन म्हणून बाकी कोणीही दखल या ठिकाणी घेतलेली नाही.
त्यांनी फक्त भेट दिली, पण तुमच्या जे काय मागण्या आहेत या मागण्यावरती त्यांनी काय अंमलबजावणी केली आहे का किंवा त्यांनी काय आश्वासन फक्त दिले, पुढची कार्यवाही काय केली आहे का?
नाही, पुढची कार्यवाही कोणाकडूनही झालेली नाहीये. तर जलसंधारणकडून हा विषय कोरडेवाडी साठवण तलावाचा जलसंपदाकडे देण्यात आलेला आहे. बाकी त्यांचं एवढंच म्हणणं झालं की आमच्याकडचा विषय संपलेला आहे, आता जे काही बाकी आहे ते जलसंपदाकडे आहे.
इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आले होते या ठिकाणी?
नाही, स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा आतापर्यंत मागच्या वर्षी पण आम्ही या कोरडेवाडी साठवण तलावासाठी 11 दिवसांचं उपोषण केलं होतं. स्वतः राज्याचे सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री व मागच्या वर्षीचे उपमुख्यमंत्री यांनी हे उपोषण सोडलं होतं, तरी सुद्धा स्थानिकचे आमदार आलेले नव्हते.
कोण आहेत आमदार, नाव सांगा त्यांचं.
नमिता मुंदडा म्हणून भारतीय जनता पक्षाचे ते आमदार आहेत, परंतु त्यांनी अद्यापही या उपोषणाला कसलीही भेट दिलेली नाही.
आपण बघताय बांधवांनो, एक शेतकरी कन्या गेल्या 10 दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले, लढते शेतकरी बापाला न्याय मिळावा म्हणून. परंतु ज्यांना आम्ही निवडून दिलं, ज्यांना आमच्या शेतकरी बापानं मतं टाकली, ते मात्र इथल्या स्थानिकच्या आमदार मात्र राजश्रीताई उंबरे यांच्या उपोषणाची दखल घेत नाही.
सरकारला माझं एवढंच सांगणं आहे, येत्या 2 दिवसामध्ये जर का आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही मराठवाड्याचा नेपाळ तर करूच, पण आमच्या संघटनेचे जे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळराजे आवारे पाटील यांनी सरकारला थेट इशारा दिलेला आहे की 2 दिवसामध्ये जर का आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर त्यांनी स्वतः आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे.
तुमचं शरीर तुम्हाला उपोषण करायला साथ देते का?
शरीर साथ देत नाहीये, परंतु गावकऱ्यांची जी व्यथा आहे त्या व्यथेमधून कुठेतरी बळ नक्कीच भेटत आहे गावकऱ्यांनी म्हणा. आणि विशेषतः सांगायचं म्हणजे झालं तर गावकऱ्यांबरोबर मराठवाड्यातील विविध लोक आज आमच्या सोबत आहेत आणि त्यांची ही साथच मला कुठेतरी उपोषणाचा लढा जिंकण्यासाठी, यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ताकद देत आहे.
तुमच्या उपोषणाला शेतकऱ्यांचा पाठिंबा कसा आहे?
शेतकऱ्यांचा पाठिंबा हा प्रश्न मराठवाड्याचा आहे. विविध भागातून लोक येत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्यांचा आहे.
विद्यार्थ्यांसाठी काय तुमची मागणी?
विद्यार्थ्यांचं जे आता एकंदरीत जी अतिवृष्टी झालेली आहे, शेतकरी बापाने जो काही स्वप्न आपल्या लेकरांसाठी बघितलेले, भविष्यामध्ये आमच्या लेकरांच्या फीस भरण्यात याव्यात, त्यातून ते चांगलं शिक्षण घेतील, परंतु अतिवृष्टीनं फक्त त्याचं शेतातील पीक नाही तर त्याची उभ्या पुढच्या 20 वर्षाची स्वप्न वाहून गेलीत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाहीये. कारण शेतीतलं पीक नाही तर त्यांची माती सुद्धा वाहून गेली आणि शेतकऱ्याच्या स्वप्नाची सुद्धा माती झालेली, त्यांच्या लेकरांच्या भविष्याची सुद्धा झालेली आहे. म्हणून त्यांची कुठेतरी शैक्षणिक फीस माफ करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा ही आमची मागणी आहे. पंजाब जर का बघितलं तर जीडीपीच्या बाबतीत 16व्या नंबरवर असताना सुद्धा तिथे जर का अतिवृष्टी झाल्याच्या नंतर हेक्टरी 50,000 रुपये मदत केली जाते. आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैव म्हणावं लागेल आता आम्हाला की आम्ही एकेकाळी आम्ही खूप चांगल्या पद्धतीने म्हणायचो की महाराष्ट्रामध्ये जन्मलो तर आम्हाला खूप अभिमान वाटायचा, पण आज खरंच दुर्दैव वाटतंय की ज्या शेतकऱ्याच्या जीवावर तुमच्या ताटामध्ये घास येतो, कृषी प्रधान म्हणून आमची ओळख सांगितली जाते, आज त्या शेतकऱ्याला हतबल केलं जातं. 8,500 रुपये कुठे हेक्टरी मदत जाहीर होते, कुठे त्यामध्ये कागदोपत्री वाढ होते, पण मुळात शेतकऱ्यांच्या पदरात पडेपर्यंत या सरकारचा आम्हाला कुठल्याही पद्धतीची गॅरंटी नाही.
आपण बघताय बांधवांनो, अतिवृष्टी झाली, आमच्या शेतातली पिकं सोडा, शेतामध्ये माती सुद्धा शिल्लक राहिली नाही. आमचा शेतकरी बापावर जे ही काय संकट कोसळलं, हे फक्त माईकवर बोलण्यापुरतं नव्हतं किंवा हे शब्दात सांगण्यापुरतं नाही. जे आमच्या बापाने भोगलं, अक्षरशः शेताचा समुद्र झाला होता, नद्या सोडा, अक्षरशः शेतातली माती वाहून गेली. आणि म्हणून आमच्या या शेतकरी बापासाठी पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हेक्टरी त्या ठिकाणी 50,000 रुपयांची यांची मागणी आहे. सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी हेही त्यांची मागणी आहे. आणि शेतकरी बापांच्या लेकरांची त्या ठिकाणी शैक्षणिक फी सुद्धा सरकारने माफ करावी हेही त्यांची मागणी आहे. परंतु या मागण्यांची दखल कुठल्याही प्रकारे इथलं व्यवस्था घेत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा कशी असेल?
आम्ही सरकारला, प्रशासनाला 2 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. आणि आमच्या संघटनेचे एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे गनिमी कावा. आणि आम्ही ठामपणे तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून एक गोष्ट नक्कीच सांगू, आम्ही मराठवाड्याचा नेपाळ तर करूनच दाखवू, कारण हा महाराष्ट्र उभा देश माझ्या शेतकरी बापाच्या जीवावर चालतो, ना की कुठल्याही नेत्याच्या खुर्चीवर चालत नाही. आणि हे आम्ही त्यांना लवकरच दाखवून देऊ. फक्त 2 दिवस हे प्रशासन आणि सरकारचे असतील, तिसरी पहाट ही आम्हा शेतकरी बांधवांची असेल.
आपण बघताय बांधवांनो, उपोषणकर्त्या राजश्रीताई उंबरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, मराठवाड्याचा नेपाळ व्हायला कसलंच वेळ लागणार नाही. आणि जर मराठवाड्याचा नेपाळ होऊ द्यायचा नसेल तर यांच्या मागण्याची तात्काळ सरकारने दखल घेतली पाहिजे. कारण शेतकरी जगला तर देश जगेल, शेतकरी मेला तर इथल्या व्यवस्थेला मरावं लागेल. कारण भाकरी ही गुगलवर सर्च करून मिळत नाही, भाकरी ही शेतामध्येच पिकते आणि भाकरी पिकवणारा आमचा शेतकरी बापच आहे. आणि तो शेतकरी बाप जर तुम्हाला जगवायचा असेल, टिकवायचा असेल तर या शेतकरी कन्येच्या उपोषणाची तात्काळ आपण मायबाप दखल घ्यावी. आंदोलनाची दखल नाही घेतली तर या ठिकाणी हे जे गाव आहे कोरडेवाडी, या कोरडेवाडीची आंतरवाली सराटी व्हायला वेळ लागणार नाही. आणि आंतरवाली सराटी झाल्यावरती काय होतं हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. शेवटी संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटील सुद्धा शेतकऱ्याचाच पोरगा होता आणि राजश्रीताई उंबरे ह्या सुद्धा शेतकऱ्यांच्याच कन्या आहेत.
4-5 दिवस अगोदर तहसील कार्यालय या ठिकाणी आम्ही बंडी जाळण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून शासन भानावर आलं पाहिजे. आता यानंतर जे झालं, काल असं झालं की कोरडेवाडीतील समस्त शेतकरी बांधव शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी तलावावर जमले होते. त्यांनी त्या ठिकाणी जलसमाधी घेण्याचा निर्णय केला होता. वेळेवर प्रशासन आलं, समजून बुजून त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं. फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून की येणाऱ्या या उद्याच्या दिवसामध्ये, आता आजचा रविवार आहे, उद्या सोमवारी जर काही ठोस निर्णय लागला नाही तर या मराठवाड्यामध्ये काय होईल याचा अंदाज मला वाटते शासनही लावू शकत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही संतप्त आहोत, कारण अगोदरच शेतकरी हा खूप शांत स्वभावाचा असतो, त्याला माहीत आहे कुठंतरी जाळपोळ हे ते केलं, शेवटी गाव आपला आहे, तालुका आपला आहे, राज्य आपला आहे, देश आपला आहे. शेवटी जर जीवावर येत असेल आणि आपलंच मरण होत असेल तर संतप्तपणाचा उद्रेक होईल आणि काय होईल ते शासनालाही माहीत नाही. तर माझी एवढीच विनंती आहे आपल्या या माध्यमाच्या माध्यमातून की शासनाने लवकरच जागी व्हायला पाहिजे आणि आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य करायला पाहिजे. विशेषतः या बीड जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार, त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या बाबतीत लवकरात लक्ष देऊन आमची मागणी पूर्ण करायला पाहिजे.
झोपलेलं सरकार जागेच नाही झालं तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमच्याकडे खूप मोठे फंडे आहेत ना, खूप फंडे आहेत. मागच्या वेळेस आम्ही एक सेकंद लावू दिला आणि त्यांना जागवण्यासाठी अख्खा तहसील हादरलो होता आणि दुसऱ्या दिवशी तहसीलदार साहेब या ठिकाणी आले होते.
आले होते.
हा, म्हणून काही खूप मोठा प्रकरण नाही आहे. छोटं मोठं एखादं काम जर आम्ही केलं तर तसंच सरकार जागी होऊ शकते. पण सरकारनं काय केलं, झोपेचं सोंग घेतलेलं आहे. त्याला एवढंच त्यांना इंटिमेशन आहे या ठिकाणी, आमचं या ठिकाणी त्यांना सांगणं आहे लवकर जागी व्हा आणि आमच्या मागण्या मान्य करा.
नाही, ज्याप्रमाणे प्रशासनाला विनंती करतात तुम्ही जागी होण्याची, त्याप्रमाणे स्थानिक आमदारांना पण झोपेतून जागी होण्याची विनंती करा.
सर्वात अगोदर तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की ज्या वेळेला शेवटी लोकशाही आहे आणि लोकशाहीला तुम्हाला प्रत्येक 5 वर्षाला लोकांच्या दारात उभं राहावं लागतं, मताची भीक मागावी लागते. स्पष्ट शब्दात म्हणणं आहे माझं, पुढच्या 5 वर्षी लक्षात घ्या, तुम्ही जर एका मोठ्या गावावरती आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्यांवरती एक शब्दही बोलायला तयार नाही, इव्हन तुमची सामाजिक जबाबदारी आहे, माणुसकी म्हणून तर धर्म आहे ना, की कोणीतरी 10 दिवसापासून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, अन्न पाण्या वाचून राहिलेलं आहे, लोक त्या ठिकाणी मरतायत, लोक त्या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत, तुम्ही एक शब्दही बोलायला तयार नाही. काय काय तुमचं प्रतिनिधी असण्याचा काय उपयोग? माझं एवढंच म्हणणं आहे स्थानिक प्रतिनिधीला, अजूनही वेळ गेलेली नाहीये, भानावर या, कारण ही हुकुमशाही नाहीये. येणाऱ्या 5 वर्षाला तुम्हाला यावं लागेल, त्यावेळेला शेतकरी परत उत्तर देतील, त्यावेळेला ही जनता परत उत्तर देतील.
एकंदरीत तुमची जे का 5-6 मागणी आहेत, या मागणी संदर्भात काय सांगाल तुम्ही?
मागणी अगदी अगदी रास्त आहे.
जास्त आहे
शासनाने मनावर घेतलं एका मिनिटात करू शकते. 4:30 4:45 वाजता सकाळी तुम्ही सरकार बनवू शकता, एका मिनिटात तुम्ही मागण्या मान्य करू शकता आणि होऊ शकते.
बनवू शकता.
बाळराजेदादा आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे आमच्या राजश्रीताई उपोषणाला बसलेले आहेत त्यांना आज 10वा दिवस आहे आमरण उपोषणाचा आणि त्या उपोषणातल्या असणाऱ्या 5 मागण्या आम्हाला तर आता असं वाटायला ह्या मागण्या मागण्या म्हणायचं की नाही, जसं आम्ही एखाद्या शासनाला, मायबाप सरकारला भीक मागायलो असं समजत आहेत का काय? कारण मागणी हा विषय काहीतरी नवं काहीतरी मागायलो तर असा प्रकार असतो. मुळात ह्या मागण्या नाहीत, हे शासनाचं कर्तव्य आहे. मागणी आणि कर्तव्यातला फरक लक्षात घ्या. मागणी हे नवं काहीतरी आम्ही मागत असू तर ती मागणी ठरतं आणि हे शासनाच्या अधीन असणारं कर्तव्य आहे ना. बघा, मागणीमध्ये नंबर 1 ला कोरडेवाडी येथील गाव तलावात असणाऱ्या पाण्याची पाणी उपलब्धता प्रमाणपत्र.
उपलब्ध
मग आता तिथं सत्यता पडताळणी करा ना, तिथं पाणी आहे की नाही.
आहे की नाही?
असेल तर आहे लिहिण्याचं त्याचं काम आहे, त्याची ड्युटी आहे. त्या गोष्टीची संबंधित अधिकाऱ्याला पगार चालू आहे. ही गोष्ट आम्ही मागण्याचा विषय नाही ना, आम्ही मागण्याची वेळ येऊच नाही. त्या गोष्टीसाठी आम्हाला उपाशी बसावं लागतं. मुद्दे समजून घ्या. नंबर 2 ची मागणी आहे, मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करा. झाला नाही का? तुम्हाला मी विचारतो पत्रकार म्हणून, ओला दुष्काळ झाला की नाही?
काय झालंय?
जर लोकांच्या जमिनी खरडल्या की नाही?
अतिवृष्टी झाली
लोकांची माती वाहिली की नाही? मग पीक राहिलं असेल का? मग हे शासनाचं काम आहे की ओला दुष्काळ झाला नाही हे चेक करायला पगार असणारी यंत्रणा असते की नाही, हे बघण्यासाठी पगार उचलला जातो की नाही?
जातो.
मग शासन त्या गोष्टीचा पगार उचलते, ती गोष्ट खरंच घडली की नाही हे सांगण्यासाठी आम्ही 10-10 दिवस शेतकऱ्याच्या पोरांना उपाशी बसायचं, शेतकऱ्याच्या मुलींना उपाशी बसायचं का? हे एकच उदाहरण नाही, हजारो जागोजाग उपोषणाला बसल्यात. आमच्या ताईचा आज 10वा दिवस आहे, याच्या आधी मंगेश दादा साबळे होते. असे वेगवेगळ्या भागामध्ये उपोषणाला आमचे शेतकरी पुत्र शेतकरी कन्या बसायल्यात. नंबर 3 ची मागणी, ज्ञान राधा बँकेच्या ठेवीदाराचे मानधन. ही मागणी ठरती का? ही मागणी होती का? आमचे एखाद्या बँकेत पैसे आहेत, हे पैसे आमचे आम्हाला पाहिजेत म्हणायला मागणी ठरती का? हे शासनाला डोकं ठिकाणावर आहे की नाही? नंबर 4चा विषय आहे शेतकरी कर्जमाफी. कर्जमाफी शेतकरी लाखो शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही माफी शब्द जाहीर लिहायला लावता, ही वेळ शेतकऱ्यावर आणता. त्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या 10 पट या सरकारमध्ये अदानी अंबानीची कर्जमाफी झाली. कुठं बॅनर दिसलं, कुठं पेपरला बातमी आली. म्हणजे माफी आम्हाला द्यायचं की माफी त्याला म्हणलं की ते योजनेच्या वेगळ्या नावाखाली सपादून जायचं. 5 नंबरचं मराठवाड्यातील शेतकऱ्यांची शिक्षण फीसच्या मुलांच्या याच्याबद्दल योजनेचाच भाग आहे. वेगळं आम्ही मागायलो तरी काय? आणि या गोष्टीसाठी अन्न पिकवणाऱ्या माझ्या बाप शेतकऱ्याच्या लेकीला 10 दिवस अन्नापासून दूर राहावं लागत असेल, तिला त्या अन्न पाण्यापासून लांब राहावं लागेल, ते यापेक्षा मोठी शोकांतिका काय? आणि शेवटी इतकंच सांगायचंय, शेतकरी शेती करतोय, या शेतकऱ्यांना हजारो वर्ष संघर्ष केलाय. हा विषय काही दिवसाचा नाही, 150 वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजाला पळवणारे शेतकरीच होते.
भगतसिंहाच्या भूमिकेत शेतकऱ्याला येऊ देऊ नका. तू शेती करतोय तिथवर बरं आहे. शेतकऱ्याच्या नुकसानीची आकडेवारी शेतकरी सांगू शकत नाही, तो खूप समाधानी आहे, पण आता त्याचं समाधान तुटत चाललंय, कारण घरात काही राहिलेलं नाही आणि सगळं संपलेला माणूस सगळ्यात घातक असतो. इतकंच सांगतो, शेतकऱ्याला रस्त्यावर यायची वेळ आणू नका.
सरकार दुसरीकडे म्हणते आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत.
कोणत्या पद्धतीनं सोबत होत? माती वाहून गेल्यावर 3 वर्ष जमीन पिकणार नाही आणि शेतकऱ्याला हीच भीती आहे ना. कंपन्यांमध्ये टक्केवारी या लोकांची, शेतकऱ्यांच्या पीक विमा कंपनीमध्ये ओला दुष्काळ जाहीर जर झाला तर संबंध मराठवाड्याला पीक विमा द्यावा लागेल, म्हणून त्या कंपनीचं हित जपण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर न करण्याचं काम हे शासन करत आहे. म्हणजे प्रत्येक जागी गुत्तेदारी आणि प्रत्येक जागी स्वतःचं हित जोपासण्यामध्ये राज्यकर्त्याचं डोकं लागलेलं आहे. मतं मागताना शेतकऱ्यांच्या पाया पडायच्या आणि एकदा हातात सत्ता आली की त्याच्याकडे डोळे झाक करायची, ही परंपरा आता राज्यकर्त्यांना बदलली पाहिजे.
म्हणजे मत मागताना फडणवीसांनी सांगितलं होतं शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा कोरा कोरा.
हो ना, मग कोराच करायलेत ना, ते खोटं काहीच बोलले नाहीत. आमच्या सातबारा आता कोराच होणार आहेत, आम्हाला जमिनी विकावं लागणार आहे. दुसरा पर्याय काय आमच्याजवळ? आम्हाला शेतीपासून दूर करायचंय त्यांना. शेती शेतकऱ्यांना सुखात आणायचं ना जमिनी विकून.
आम्हाला आजही आदिवासी समाजाच्या भूमिकेमध्ये राहूनच जीवन जगावं लागतं या ग्रामीण भागामध्ये. हे भाषण करीत असताना आम्ही आजच्या काळामध्ये कधी कधी त्यांचे भाषण ऐकवतो सर्व राजकारणी मंडळींचे, तर आमच्या मनाला खेद वाटतो की ही खूप सुधारणा केली, विकासावर बोलतात. आता विकास किती पुढे गेला आणि किती मागं आला. मला वाटतं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, इतर मंत्र्यांनी, सर्व संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी जरा ग्रामीण भागामध्ये यावं आणि डोळे वासून बघावं, म्हणजे तुम्ही केलेला विकास किती प्रगतीपथावर आहे हे तुम्हाला कुणी सांगण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला स्वतःहून कळणार आहे.
म्हणजे यांचा विकास भाषणातच राहिला फक्त.
फक्त भाषणामध्ये आम्ही प्रत्येक 5 वर्षाला यांचे भाषणच ऐकवतो. स्थानिकचे जे आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, मागं होते ते होते, तेही तेच बोलत होते. आता जे आहेत तेही तेच बोलतात. मतदान आलं की गावामध्ये येतात, लोक जमा करतात, भूलथापा मारतात, खोटं बोलतात, साठवण तलाव आम्ही तुमचा करूच म्हणतात. पण आता मागच्या इलेक्शनपासून आम्ही मागच्या वर्षी जे आमरण उपोषण केलं ताईच्या माध्यमातून, तेव्हापासून मात्र एकही आमदार खासदार आमच्या गावाला येत नाही, येत नाही.
नाही.
आम्ही कालच्या लोकसभेला जवळजवळ 2200 मतदान या गावचं आहे.
2200.
2200.
बर.
साधारणतः 5,500 ते 6,000 लोकसंख्येचं गाव आहे. बहिष्कार टाकला आम्ही लोकसभेवर. एकही राजकारणी आमच्या भेटीसाठी अगर तुमचं काय म्हणणं हे विचारण्यासाठी आला नाही, आलाच नाही, कुणीच आला नाही, कोणत्याच पक्षाचा.
नाही आला.
बरं, मी म्हणजे डाव्या उजव्या हयात सत्तेत आहेत असं काही म्हणणार नाही. आजी माझी कोणीही कुठल्याही पक्षाचा नेता कोणी आला नाही.
त्यानंतर आम्ही मागच्या वर्षी संघटनेच्या माध्यमातून आमरण उपोषणासारखा कठीण असा पवित्रा घेतला. केजला आम्ही छत्रपती शिवाजी चौकामध्ये रस्ता रोको केला, मोर्चा काढला. त्याच्यामध्ये आम्हाला काही निष्पन्न झालं नाही. आमच्यावर उलट गुन्हे दाखल केले. आमच्याकडून कुठं गालबोट न लागता अगदी लोकशाही मार्गाने शांततेमध्ये आम्ही मोर्चा काढला.
लोकशाहीच्या आंदोलनाला यांनी दडपशाहीचा वापर केला.
दडपशाहीचा वापर करून आमचे गुन्हे दाखल केले.
बर.
म्हणजे हे गुन्हे आमदाराच्या सांगण्यावरूनच आमच्यावर गुन्हे दाखल केले, हा माझा ठोस आरोप आहे आमदारावर, ठोस आरोप आहे. मी असं नाही बोलत, आता तुमच्या माध्यमातून त्यांना कळणार आहे मी बोललेलो. आमच्यावर गुन्हे दाखल केले. आता काल परवा आम्ही तारखा करून आलो त्याच्या. म्हणजे आम्ही काही मागू नये का सरकारकडे?
म्हणजे तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल आहे याच्यामध्ये.
आमच्यावर गुन्हा का मोर्चे काढले म्हणून, माझ्यावर स्वतःवर गुन्हा आहे, का मोर्चे काढले?
बर.
मग आम्ही काही मागू नये का? मागायचं कोणाला?
व्यवस्थेला, सरकारला.
मग ह्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले. आता मी पाठीमागच्या काही मागं 8-15 दिवसापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ पाहिला बघा.
हा हा.
कुण्यातरी शेतकऱ्याने एका अजितदादाला कोणाला तरी प्रश्न विचारला, त्याच्यावर गुन्हा, पोलिसांनी त्याला धकेमारीत बाहेर काढलं, त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
बाहेर काढलं.
मग मला सांगा, हे राजकारणी देशात देश राज्य चालवणारे मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, हे समाजावर गुन्हे दाखल करण्यासाठीच राजकारण करतात का? का समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी राजकारण करतात? हा माझा पहिला प्रश्न आहे त्यांना. मी या ग्रामीण दुर्मिळ भागामध्ये जे दाबण्याचा प्रयत्न यांचा साहेब, दुसरा काहीच प्रयत्न नाही.
शेतकऱ्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न करतायत.
यांना शेतकऱ्याला काही घेणं नाही देणं नाही. मी तर यांना आव्हान करून सांगतो मुख्यमंत्र्यापर्यंतच्या लोकांना की तुम्ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं नाव घेण्याचं तुम्हाला नैतिकता अधिकारच नाही ठेवल्या राहिलेला. आता तुम्ही शेतकऱ्याचं नाव घेऊ नये, शेतकऱ्याचे दुश्मन म्हणून तुम्ही वागावं. तुम्ही कशासाठी शेतकऱ्याचं नाव घेता? तुम्ही पहिल्यांदा भाषण ठोकता वेळे या देशातल्या राज्यातल्या महापुरुषाचे नावं घेता आणि खसा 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 70-70 हजार कोटीचा भ्रष्टाचार करता तुम्ही. तुम्हाला महापुरुषाचं नाव घेण्याचा अधिकार आहे का पहिल्यांदा?
अजिबात नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. मी या ग्रामीण भागातला एक शेतकरी बोलतो, तुम्हाला अधिकारच नाही महापुरुषाचं नाव घेण्याचा. शिवाजी महाराजांचा, आंबेडकरांचा, कोण जे महापुरुष होऊन गेले त्यांचा तुम्हाला नाव घेण्याचा अधिकार नाही, कारण ते भ्रष्टाचारी नव्हते, ते स्वच्छ होते, निर्मळ होते. तुम्ही बरबाटलेले तर त्यांचं नाव घेता नंतर भाषण करता, शेतकऱ्याचं नाव घेता आणि शेतकऱ्याचे नरडे कापता तुम्ही.
शेतकऱ्यांच्या मतावर पोळी भाजत काम करताय ते फक्त.
मत मागता, शेतकऱ्याच्या मतावर तुम्ही खुर्च्यावर बसता, विमानाने फिरता, अमुक काही गोष्टी करता, शेतकऱ्याच्या जीवावर करता.
फिरता.
शेतकऱ्याने जर अन्न नाही पिकवलं तर तुम्ही काय तिकडं बंगले दळून खाणार आहेत का? का नोटा दळून खाणार आहेत का? खाणार आहेत तुम्ही? शेतकऱ्यांनी जर माल नाही पिकवला शेतीमध्ये तर शेतकऱ्याचे दुश्मन आहेत तुम्ही आणि शेतकऱ्याचं नाव घेऊन भाषण ठोकता. माझं आव्हान आहे सर्व राजकारणी लोकांना की तुम्ही शेतकऱ्याचं नाव घ्यायचं नाही, शेतकऱ्याचं नाव घ्यायचं नाही. आता बघा, आमच्या बऱ्याचशा मागण्या तिथं कर्जमाफीच्या मागण्यात वगैरे वगैरे, तुम्ही कर्जमाफी देऊ नका, मी म्हणतो काहीच देऊ नका, रुपये अनुदान सुद्धा उद्याचं देऊ नका, पण शेतकऱ्याचं नाव घेऊ नका, नावच घेऊ नका. तुम्ही तुमच्या बाकीच्या भांडवलावर राजकारण चालवा. कशासाठी नाव घेता शेतकऱ्याचं? नाव घेता त्या पद्धतीने वागत नाहीत तुम्ही.
किती आत्महत्या झाल्या शेतकऱ्याच्या? आज आमच्यावर आत्महत्येची वेळ. आम्ही काल एका साठवण आपल्या पाझर तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं आमच्या साठवण तलावाच्या माध्यमातून. आमच्याकडे कोणी दखल तरी द्यावा. म्हणजे आम्ही का कचरा दिसतो का मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला?
म्हणजे अजित पवारांना पहाटे उठून शपथ घ्यायला वेळ नाही
अजित पवार तरी तर पालकमंत्री आमच्या बीड जिल्ह्याचे.
बीड जिल्ह्याचे. हा
70-70 हजार कोटी ह्यांना पण खायला यांचे कमी पडायला लागले का आमचा साठवण तलाव करायचं म्हणल्यावर?
हा
ह्यांना पहाटे उठून शपथविधी जमतो, तिकडे गुवाहाटीला 40-40 आमदार घेऊन जायला जमतं, सगळ्या गोष्टी जमतात.
हा हा.
म्हणजे राजकारण आम्हाला आता कळत नाही असं समजू नका. राजकारणाला माझं आव्हान आहे, मी ग्रामीण भागातला माणूस बोलतो, तुम्हाला सगळ्या गोष्टी जमत्यात.
म्हणजे यांच्याकडे 70,000 कोटीचा घोटाळा करा पैसा आहे.
आणि सहज आहे, शक्य आहे. उभा महाराष्ट्र बोंबलतोय.
अदानी अंबानीच कर्ज माफ करतात.
माझा फडणवीस साहेबाला प्रश्न आहे साहेब, फडणवीस साहेबाला डायरेक्ट माझा प्रश्न आहे, 2014चं तुमचं भाषण काढा म्हणावं, तुमचं काय वाक्य होतं, काय वक्तव्य, काय वाच्यता केली तुम्ही या 70,000 कोटीवर?
हा हा.
आज तुम्ही का त्या गोष्टीचा भूल पडली तुम्हाला, का विसर पडला तुम्हाला या गोष्टीचा?
अजित पवार यांच्या गळ्यात येऊन पडली शेवटी
आता ह्याचा अर्थ तुम्हाला बी भ्रष्टाचार आवडतोय फडणवीस साहेबाला. 70,000 कोटीच्या भ्रष्टाचार करणाऱ्याला मी कोणून टाकेल, आंदोलन जेलमध्ये टाकेन म्हणणारे आज फडणवीस साहेब त्यांना मांडीवर घेऊन बसतात.
सत्तेमध्ये.
म्हणजे याचा अर्थ असा आहे फडणवीस साहेब तुम्हाला ते आवडतात. आमचा साठवण तलाव होण्यासारखा या माझ्या गावातल्या 5,500 लोकसंख्येच्या गावामधला 80 ते 90% लोक पश्चिम महाराष्ट्रात जाऊन ऊस तोडतो. बायाच्या डिलिव्हऱ्या ऊसाच्या फडामध्ये होत्या तर रात्रीच्याला एवढाले एवढाले इथे लेकरं एक एक वर्षाचे ताणी लेकरं पाचराटात पडलेले असतात. हे आमचे तुम्हाला दुःख देखवत नाहीत, पाहता कळतच नाही तुम्हाला ते. तुम्हाला बाकीची खुर्चीच फक्त दिसती, ती खुर्ची बी आमच्या जीवावरच आहे समाजाच्या. तुम्हाला समाजाची भूल पडली. आमचा साठवण तलाव जर नाही झाला, आम्ही काल तरी आता एक दिवशी तहसीलमध्ये आम्ही बैलगाडी जाण्याचा प्रयत्न केला, काल जलसमाधी आंदोलनासारखा पवित्रा घेतला. आम्ही याच्यानंतर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार आहे मुख्यमंत्र्याच्या नावावर.
म्हणजे पुढची तुमची भूमिका अशी आहे.
हा पुढची भूमिका ठोस आहे आमची, आम्ही याच्यातून मागं हटणार नाहीत.
हा, मागं हटणार नाही.
आता आम्हाला एक तर जगायचंच नाही, काय करायचं जगून, जीवन जगून या पोटाला जर खायला मिळत नाही. हा आज जग कुठं चाललंय, आम्ही जगातलं बी बघतो ना, कोणाचं काय कोणाचं काय. अदानी अंबानी सारख्या माणसाची यांना हजारो कोटीचे कर्ज माफ करता आले, शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला काय यांना काय मरायला लागलेत काय? काय झालं यांना? त्यांचं कर्ज माफ करायला जमतं, अदानी अंबानी सारखा देश त्यांना त्यांच्यामध्ये टाकून द्यायचा का सगळ्या त्यांच्या ताब्यामध्ये देशांना? करायचं काय नेमकं फडणवीस साहेब तुम्हाला? अदानी अंबानीचं कर्ज माफ केलं नाही, केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज माफ केलं, मग शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही. एक एक लोक ही आमची भगिनी तर 12-12 15-15 दिवस बिना अन्न पाण्याची पडती, याच्याकडे बघायला तुमचा मंत्री संत्री नेता पुढारी कुणी आमदार खासदार तुमचा येत नाही इथं आमच्यापाशी. म्हणजे आम्ही तुम्हाला कचरा दिसायला लागलो. मग आमच्या जीवन जगण्यामध्ये तरी काय, तर त्याच्यापेक्षा आत्महत्या केलेल्या काय वाईट आहेत आम्ही, काय वाईट आहे? तुम्हाला आत्महत्याच करायची शेतकऱ्याचं, दुसरं काय करायचं नाही फडणवीस साहेब तुम्हाला.
तुम्हाला शेतकरी फक्त मारायचे, यापेक्षा दुसरं काही नाही तुमचं. माझं आव्हान आहे त्यांना, आमच्या या उपोषणाचा जर तात्काळ नाही तुम्ही जर कुठला विचार केला तर आमची याच्यातून माघार होणार नाही. आम्ही समग्र गावकरी मंडळी या उपोषणाच्या माध्यमातून अजून काहीतरी उद्रेक त्याच्यामध्ये आमचं काय होतंय हे आम्हाला माहित नाही, का अजून कोणाचं काय होतंय हे आम्हाला माहित नाही, पण आम्ही उग्र पद्धतीने अजून या गोष्टी पुढे पाऊल उचलणार आहोत. आमची विनंती, येत्या एक दोन दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये आमच्या या गोष्टीचा सर्व मागण्याचा विचार सरकारने करावा, ही विनंती अजूनही सरकारला आम्ही करतो. आणि जर तुम्हाला आमची समाजाची काही कदरच वाटत नसेल तर तुमची भूमिका तुमच्या सोबत आणि आमची भूमिका आमच्या सोबत आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. काही वाटत असलं तुम्हाला तर याच्यावर दखल घ्यावा, विनंती करतो.
जर की मला तेवढं जर नॉलेज नसेल तर मी कसं सांगेन तुम्हाला की नक्की योग्य आहे का बरोबर आहे. की तुमच्या ज्या मागण्या आहेत ना त्या की कलेक्टर ऑफिसला देखील दिलेले आहेत. आजचं जे तुमचं पत्र मला प्राप्त झालं ते देखील मी दिलं. आणि समजा जे कर्जमाफीच्या संदर्भात आहे ते देखील आम्ही शासनाकडे माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत पाठवलं.
माहित नाही म्हणजे काल यांना ऐकूच घातलं, तुम्हाला ऐकू घातलं. जिल्हाधिकारी साहेब बोलले मला माहितच नाही.
सरांचे झालं ना माझं.
झालं ना, चालते, बघा लक्ष द्या, आम्हाला 2 दिवस वाट बघतो आम्ही.
नक्की.
आम्हाला परत.
बांधवांनो, आपण पाहत आहे ह्या होत्या इथल्या शेतकऱ्यांच्या भावना. म्हणजे शेतकरी बाप आज उद्ध्वस्त झालाय आणि उद्ध्वस्त असलेल्या बांधावरच्या शेतकऱ्यांच्या भावना आपण या ठिकाणी ऐकल्या आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील या ठिकाणी हे जे कोरडेवाडी गाव आहे, या कोरडेवाडी गावातील राजश्रीताई उंबरे यांचं जे काय आमरण उपोषण सुरू आहे, या उपोषणाची दखल जर मायबाप सरकार तुम्ही घेतली नाही तर या उपोषणाचा वनवा पेटायला वेळ लागणार नाही, या उपोषणाचा भडका व्हायला वेळ लागणार नाही. आणि जर मायबाप सरकार या उपोषणाची तुम्ही दखल घेतली नाही तर या कोरडेवाडीची आंतरवाली सराटी व्हायला वेळ लागणार नाही.